नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी उन्हात जास्त फिरल्यामुळे भयंकर ताप येणे यावर घरगुती आणि नॅचरल उपाय घेऊन आले आहे. उन्हात जास्त वेळ राहिल्याने किंवा उन्हामुळे शरीरात पाणी कमी झाल्याने देखील ताप येऊ शकतो. यालाच आपण ऊन लागून ताप येणे असे म्हणतो. यालाच हार्ट वेदर इन्फ्लुएन्झा किंवा हीट स्ट्रोक असे देखील म्हटले जाते. ताप येण्याची अनेक कारणे आणि अनेक लक्षणे आहेत. जसे जास्त उन्हात फिरल्यास किंवा उन्हात जास्त वेळ काम केल्यास शरीर गरम होते, यामुळे शरीरातील तापमान वाढून ताप येते आणि उन्हामुळे शरीरात पाण्याची कमतरता झाल्याने देखील ताप येऊ शकते. यासाठी भरपूर पाणी प्या, थंड ठिकाणी राहा, थंड पाण्याने आंघोळ करा, लिंबू पाणी, ओ आर एस, नारळ पाणी यांचे सेवन करा. गरम कपडे न घालता लूज कपडे घाला, कॉटनचे कपडे वापरा. तसेच लहान मुले, वृद्ध व्यक्ती यांनी जास्त वेळ उन्हात राहणे टाळावे आणि जावेच लागले तर स्कार्फ, टोपी, गॉगल, छत्री यांचा वापर करावा. आणि जर ऊन लागले तर हे आपल्याला कसे कळेल? तर यामुळे डोकेदुखी, अंगदुखी, भूक न लागणे, चक्कर येणे, घाम येणे, अशक्तपणा, त्वचेवर लालसर डाग येऊन भयंकर ताप यायला लागतो. म्हणजेच आपल्याला लक्षात येते की उन्हामुळे आपल्याला हा त्रास झालेला आहे. तर असो, यासाठी फक्त एक कांदा घ्या व कांदा चिरून मिक्सरमध्ये थोडेसे पाणी टाकून हे वाटून घ्यायचे आहे व गाळून याचे रस तयार करा. याप्रमाणे येथे मी कांद्याचे रस तयार करून घेतले आहे आणि यामध्ये एक चमचा भरून मध मिक्स करायचे आहे. यात मध टाका, तुम्ही कुठल्याही कंपनीच्या मधाचा वापर केला तरी देखील चालेल किंवा जर ओरिजिनल मध असेल ना तर त्याचा वापर केल्यास जास्त फायदा होतो. हे बघा, याप्रमाणे हे छान मिक्स करून घ्या आणि जर मध देखील नसेल तर यासाठी मोठ्या खड्याची खडीसाखर किंवा दोऱ्याची खडीसाखर, दोऱ्याच्या खडीसाखरेलाच आपण धागेवाली मिश्री या नावाने देखील ओळखतो. ही खडीसाखर पावडर करून एक चमचा पावडर यामध्ये टाकायची आहे आणि मग हे पेय ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी पिऊन घ्यायचे आहे. आणि उन्हाळीमुळे जर लघवीचा त्रास होत असेल तर अशा व्यक्तींनी दररोज सकाळी उपाशी पोटी व रात्री झोपताना एक छोटासा याप्रमाणे खडी साखरेचा तुकडा घ्यायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपण चॉकलेट खातो त्याप्रमाणे चघळून चघळून खायचा आहे. यामुळे युरिनमध्ये होणारे उन्हामुळे जे इन्फेक्शन आहे ते निघून जातात.
व शरीरालाही थंडावा देते. म्हणून ही खडीसाखर आपल्या शरीराकरता अत्यंत उपयुक्त ठरते. हा जो उपाय आहे आपण लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच करू शकतो, कारण यापासून आपल्याला कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. परंतु ज्यावेळेस हे हवे आहे त्यावेळेस ताजे तयार करून मगच याचा वापर करायचा आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.